चला तर आज आपण झणझणीत अशी आंबट चुक्याची भाजी बघणार आहोत. आंबट चुक्याची भाजी ही खायला खूप चविष्ट लागते आणि त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं. पावसाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात उपलब्ध असते मार्केटला आणि त्यासोबत ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी एकदम छान लागते. तर मी ही घेतलेली आहे चुक्याची भाजी, एकदम अशी धुवून घेतलेली आहे स्वच्छ. आणि चुक्याची भाजी घेताना नुसते पानं घ्यायचेच नाही, त्यासोबत देठ वगैरे सगळं घ्यायचं. चुक्याची भाजी एकदम छान आणि चविष्ट लागते, भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, आंबूसपणा असतो त्यामध्ये. त्यामुळं अशी धुवून स्वच्छ धुवून अशी बारीक कट करून घेतलेली आहे, बारीक कापून घ्यायची आणि आता पातेल्यामध्ये शिजायला टाकायची आहे. त्यासाठी मी थोडी हरभऱ्याची डाळ अगोदर भिजत ठेवली होती. भिजत ठेवल्यामुळं डाळ शिजते लवकर आणि पाणी हे थोडंच टाकायचं आणि लगेच गॅसवर याला शिजत ठेवायचे आहे. चुक्याची भाजी शिजायला बिलकुल वेळ लागत नाही. चुक्याची भाजी शिजवताना एक लक्षात घ्यायचं की पितळाचं वगैरे भांडं बिल बिलकुल वापरायचं नाही, ॲल्युमिनियमचं, स्टीलचं पातेलं वापरायचं आहे. यामुळं भाजी कशी आंबूसपणा असतो त्यामुळं मुळं कळकायची भीती असते. तर आपण आता मसाला काढून घेऊया. आंबट चुक्याच्या भाजीसाठी मी हिरव्या मिरच्या, शेंगदाणे, जिरं, लसण घेतलेलं आहे. भाजी ही थोडी झणझणीतच व्हायला हवी आणि हिरवे पालेभाज्याला हिरव्या मिरच्याच घालायच्या, म्हणजे चव एक छान लागते. त्यामुळं हिरव्या मिरच्यामध्ये टेस्टी लागते आणि बिगर पाण्याचं अशी चटणी आपल्याला वाटून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण आपली भाजी शिजली की नाही बघूया. तर भाजी शिजत आलेली आहे. भाजीला शिजायला बिलकुल वेळ लागत नाही, पण त्याच्यात आपण थोडं हरभऱ्याची डाळ टाकलेली आहे, त्यामुळं त्याला वेळ लागतो. तर आपली भाजी शिजून झालेली आहे. हे बघा कलर किती जबरदस्त आलेला आहे भाजीला, ॲज it is कलरला राहिलेला आहे हिरवा. आणि आता मी असं खाली ओतून घेतली भाजी, जी आपण मसाला काढून घेतला होता, चटणी वाटून घेतली होती, ती चटणी त्याच्यात टाकायची आहे हे अशा पद्धतीने, कारण आपल्याला ही भाजी खालीच हटून घ्यायची, नंतर फोडणीला घालायची आहे. थोडं दोन चमचे मी बेसन घातलेलं आहे आणि ह्या भाजीला सग बेसनामुळं काय होतं का भाजीमध्ये थोडा घट्टसरपणा येतो चांगला. आणि अशी चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे पळीच्या साहाय्याने, खालीच एकजीव करायचा आहे. नंतर आपल्याला फोडणीला घालायची. भाजी इतकी टेस्टी लागते हरभऱ्याच्या डाळीमुळं आणि थोडं बेसन टाकलेलं आहे, जर जास्त पण बेसन ॲड नाही करायचं कारण ऑलरेडी आपण हरभऱ्याची डाळ टाकलेली आहे त्याच्यात. खालीच अशा पद्धतीने याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. बेसनामुळं भाजी एक मिळून येते, मिसळून येते, घट्टसरपणा येतो, त्यामुळं आपल्याला बेसन घालावंच लागतं ह्या भाजीमध्ये. आणि आपल्याला जेवढं पाहिजे तेवढंच पाणी टाकायचं, जास्त पातळ पण ही भाजी अजिबात चांगली लागत नाही.
आता मी पातेलं ठेवलेलं आहे गॅसवर आणि तेल टाकलेलं आहे. एक चमचा तेल टाकलं. खूप सारा लसूण मी याच्यात ॲड केलेला आहे. लसणामुळे भाजीला, हिरव्या पालेभाजीला चव खूप छान येते. त्यामुळं लसूण मी फोडणीसाठी लसूण जास्तच वापरायचा आणि शेंगदाणे टाकलेले आहे मी. शेंगदाण्यामुळं खूप छान दाताखाली आली की चव छान लागते भाजी खायला. तर अशा पद्धतीने शेंगदाणे आणि लसूण चांगला लालसर होऊ द्यायचा आणि आपण जे मिश्रण तयार केलं होतं ते त्याच्यात टाकून घ्यायचं. कोणी कोणी लसणाची वरून पण फोडणी देतं. वरून फोडणीमुळं काय होतं की लसणाचा जो स्वाद आहे तो ॲज it is राहतो. पहिले गावाकडच्या पद्धतीने लसण हा वरूनच फोडणी दिल्या जायची. तर ह्या अशा पद्धतीने बघा भाजी किती छान आणि चविष्ट होणार आहे. अशी भाजी पावसाळ्यामध्ये तुम्ही नक्कीच करायला पाहिजे. पालेभाजी अशी भाजी केली की मुलांनाही आवडतात, शेंगदाणे दिसतात त्याच्यात आणि खायला पण खूप टेस्टी लागते. भाजीला एक दोन चांगल्या उकळ्या आणून घ्यायच्या की ज्यामुळं जे बेसन आपण ॲड केलेलं आहे ते बेसन चांगलं शिजल्या जाईल. ह्या भाजीसोबत तुम्ही चपाती, भाकरी, ज्वारीची बाजरीची भाकरी खाऊ शकता. खूप छान लागते, चविष्ट लागते. गावाकडे अशाच पद्धतीने भाजी बनवतात, पण एकदम चवदार अशी भाजी बनवल्या जाते ही. थोडा आंबूसपणा असतो भाजीमध्ये आणि भाजीमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात अवेलेबल असतात ह्या चुक्याच्या भाजीमध्ये. त्यामुळे ही भाजी पावसाळ्यामध्ये आवर्जून खायला पाहिजे, कारण आपल्या बॉडीसाठी कॅल्शियम, व्हिटॅमिन भरपूर प्रमाणात आणि हिरव्या पालेभाज्या आपल्या शरीरात जायला पाहिजे. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही गावाकडच्या पद्धतीने घरच्या घरी नक्कीच अशी भाजी करून बघा. ही भाजी जास्त पातळही नाही करायची आणि जास्त घट्टही नाही ठेवायची. अशा पद्धतीने तुम्ही रात्री जरी केली तरी हरकत नाही. जर तुम्हाला भाजी जास्त आंबट नकोय तर भाजी शिजायच्या पहिलेच ते ठेचून तिचा पूर्ण आंबूसपणा काढून टाकायचा पिळून, बिलकुल आंबट नाही होत. तर अशा पद्धतीने याला चांगलं मी शिजवून घेतलेलं आहे. भाजी एकदम खायला टेस्टी चवदार लागते. भाकरीसोबत तर हिची अजून जास्त चव वाढते. तर तुम्ही न विशेष म्हणजे आता पावसाळ्यामध्ये हिरव्या पालेभाज्या खूप जास्त प्रमाणात मार्केटमध्ये असतात, त्यामुळं अशा वेगवेगळ्या भाज्या आपण घरी आणून करायला हव्या. तर आता बघूया आपण, हे बघा भाजी इतकी चविष्ट झालेली आहे आणि त्यासोबत ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी खायची, खूप छान लागतं, पौष्टिक असते आणि आपल्या शरीरासाठी आवश्यक आहे हिरव्या पालेभाज्या, त्यामुळं जरूर खा तुम्ही. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा.